बातमी जतमधून. जत तालुक्याच्या पूर्व भागामध्ये अवकाळी पावसामुळे मोठे नुकसान होत आहे. डाळिंब आंबा पिकाला हा अवकाळी पाऊस त्रासदायक ठरत आहे. डाळिंबाची फळधारणा आणि फुलधारणा होत असताना पावसामुळे हे फळ आणि फुलं गळून पडत आहेत. त्यामुळे डाळिंब पीक शेतकऱ्यांचे मोठे नुकसान या ठिकाणी होत आहे. त्याचबरोबर आंबा शेतकऱ्यांचे देखील मोठे नुकसान या ठिकाणी पाहायला मिळते आहे. राज्यात अवकाळी पावसाने सर्वत्र झोडपत असतानाच जत तालुक्याच्या पूर्व भागात देखील या अवकाळी पावसाने जोर धरल्याने चांगला झोडपून काढू लागला आहे. आज मंगळवारी सायंकाळी उमदीसह परिसराला अवकाळी पावसाने पुन्हा एकदा झोडपून काढले. अर्धा तास पडलेल्या पावसामुळे या या ठिकाणी बांधामध्ये पाणी आले. सुरू असलेल्या अवकाळी पावसामुळे सर्वात मोठे नुकसान हे शेतकऱ्यांचे होत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्याची मागणी केली जात आहे.
आज संक व जत तालुक्याच्या पूर्व भागामध्ये वादळी वाऱ्यासह मोठ्या प्रमाणात पाऊस झाला. त्याच्यामध्ये अनेक झाडं पडलेले आहेत, अनेक लोक घरांचे पत्रे उद- अ, निकाळून पडलेले आहेत. माझी प्रशासकांना विनंती आहे की ह्या सगळ्या गोष्टीचा गांभीर्याने विचार करून लाईट पण ह्या ठिकाणी आता थोडी खंडित आहे आणि अ, जर अशी परिस्थिती बघितली तर उन्हाळ्यामध्ये एकच उन्हाळ्यामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात पाऊस अ, पूर्व भागामध्ये होतो. पावसाचं स्वागतच आहे, त्याचबरोबर पण नुकसान देखील पण तेवढ्याच तीव्रतेमध्ये झालेलं आहे. रस्त्यावरती आसंगी गुड्डापूर रस्त्यावरती मोठ्या प्रमाणातली झाडं वादळी वाऱ्यासह या ठिकाणी पाऊस पडला आणि त्यामध्ये अनेक घरांचे पत्रे पण उडले असतील आणि झाडं देखील पडलेले आहेत. याचा देखील पंचनामा करून प्रशासकाच्या माध्यमातून योग्य ती भरपाई, गेल्या अनेक वर्षाचा भरपाई पंचनामा होतात पण कुठल्याही पद्धतीनं त्या ठिकाणी त्या माणसांची भरपाई त्या ठिकाणी गेली जात नाही. फक्त कागदावरतीच त्या भरपाई असतात. गेल्या अनेक वेळा आमच्या भागामधल्या अनेक व्यथा बघितल्या, अनेक वेळा त्या ठिकाणची परिस्थिती बघितली तर नुसता पंचनामे कागदावरती होतात पण अद्यापही त्या माणसांना अ, त्याचा मोबदला भेटलेला दिसत नाही आहे. माझी प्रशासकांना विनंती आहे, ह्या ह्या सगळ्या गोष्टीवरती गांभीर्याने विचार करून स- लवकरात लवकर अ, जेवढं काही सहकार्य करता येईल तेवढं सहकार्य करा. धन्यवाद.